सोमेश्वर विकास सोसायटीच्या चेअरमनपदी दत्तात्रय भाऊ दडस यांची बिनविरोध निवड. सोमेश्वर विकास सोसायटी मारकडवाडी सोसायटीच्या नूतन चेअरमनपदी दत्तात्रय भाऊ दडस यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी सोमेश्वर विकास सोसायटी व्हाईस चेअरमन तुकाराम वाघमोडे, संचालक दादा कोडलकर, शामराव कोडलकर, हनुमंत कोडलकर, बाळासो वाघमोडे, रामा पारसे, आबा शेंडे, यशवंत कोडलकर, सोसायटीचे माजी चेअरमन आदेश वाघमोडे, माजी पंचायत समिती सदस्य पाटील मधुकर भाऊ पाटील, डॉक्टर अप्पासाहेब वाघमोडे, शेंडेवाडी विकास सोसायटीचे माजी चेअरमन आदेश वाघमोडे, सरपंच रणजित मारकड, माजी सरपंच अमित वाघमोडे, शंकरअण्णा वाघमोडे, मारुती मारकड सर, बिनू पाटील, मोहन मारकड, तानाजी दडस, गोरख दडस, शंकर दडस, नामदेव मारकड, सुनील पाटील, लालासो वाघमोडे, सुभाष आद्रट, महादेव भाळे, बिरू कोडलकर, दादा देवकाते, पांडुरंग दडस, अनिल काळे, दत्ताप्पा मारकड, महादेव मारकड, शिवाजी मारकड, देवा दडस, शामराव वाघमोडे, अनिल दडस, विठ्ठल पिसाळ, पांडा पिसाळ, मदने वकील राजाभाऊ मारकड, माजी चेअरमन शेंडेवाडी विकास सोसायटी संजय वाघमोडे, वैभवभाऊ वाघमोडे, दत्तू वाघमोडे, राजाभाऊ अंकुश मारकड, राहुल वाघमोडे, बापूशेठ वाघमोडे, धनाजी वळकुंदे, आर्या नामदास, मोहन मारकड यांच्यासह आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमची चेअरमनपदी निवड झाली.
सोमेश्वर सोसायटी मारकडवाडी ही आमची एक छोटीशी गावातून संस्था आम्ही स्थापन केली आणि आत्तापर्यंत हळूहळू हळू आम्ही तिची प्रगती बऱ्यापैकी पूर्ण पथावर नेलेली आहे. आज आमच्या सोसायटीचे वाटप साधारण पंच्याहत्तर लाखाच्या जवळपास गेलेले आहे आणि इथून पुढं जी गरजू लोक आहेत त्यांना कदापि कुठलं राजकारण किंवा कुठला दोष मनात ठेवून त्यांना वाटप किंवा कुठली गोष्टी अडवल्या जाणार नाहीत. अगदी प्रामाणिकपणे संस्था उंची ह्याच्यावर जाण्यासाठी काटोकाट प्रयत्न करून लोकांच्या गरजा भागवण्याचा प्रयत्न करेन, आडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
ओके.
विकास सोसायटी मारकडवाडी पहिल्यापासून आम्ही बॉडीतील सगळे सदस्य आजपर्यंत दोन तीन निवडणुका झाल्या, पण आहे हीच बॉडी कायमस्वरूपी आहे. भावच्या म्हणण्यानुसार पंच्याहत्तर लाखापर्यंत जी सोसायटीचं वाटप झाले, पण भावना आता एक कोटी रुपयापर्यंत कशी जाईल संस्था याचा विचार करावा.
सहकारी सोसायटी मारकडवाडी या चेअरमन पदाच्या निवडीनिमित्त आज मौजे फोंडशिरस येथे सोसायटीच्या ऑफिसमध्ये सभा भरवून त्या सभेमध्ये एकमताने सर्व संचालकांनी मारकडवाडी गावचे प्रगतशील बागायतदार दत्तात्रय राव दडस यांची बिनविरोध निवड केलेली आहे. मी त्यांचं प्रथमतः चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करतो. तसंच आताच त्यांनी सांगितलं की त्यांची सोसायटीनं जवळजवळ पंच्याहत्तर लाखाच्या आसपास वाटप केलेलं आहे. तर सोसायटीची प्रगती ही अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. अशीच प्रगती उत्तरोत्तर हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांची संस्था ही कोटीचं वाटप करो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सोमेश्वर विकास सोसायटी मारकडवाडीच्या चेअरमनपदी आमचे मार्गदर्शक श्री दत्ताभाऊ दडस यांची अ, सर्वानुमते निवड झाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम दत्तात्रय भाऊ दडस यांचं अभिनंदन करतो. तसेच या सोसायटीला प्रगतीपथावर नेण्यासाठी भाऊंनी अ, स्वतः लक्ष देऊन पुढं कार्य करावं यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.